आकाशवाणी मुंबई. अभय धुमाळ प्रादेशिक बातम्या देत आहे. होळीचा सण आज सर्वत्र मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. विशेषतः कोकणात काही दिवसापासूनच होळीच्या पालख्या आणि होलिका दहनाची तयारी सुरू झाली आहे. अनेक चाकरमानी होळीनिमित्त आपापल्या गावी गेले आहेत. त्यांच्यासाठी कोकण रेल्वेनं आणि राज्य परिवहन मंडळानं खास गाड्याही सोडल्या आहेत. राज्यपाल रमेश बैस यांनी होळी तसंच धुलिवंदनानिमित्त जनतेला हार्दिक शुभेच्छा दिल्या आहेत. परस्पर प्रेम, स्नेह आणि बंधुभावाचं प्रतीक असलेल्या रंगांचा हा सण सर्वांच्या जीवनात आनंदाचे रंग भरो, देशबांधवांमध्ये असलेली बंधुत्वाची भावना अधिक बळकट करो ही प्रार्थना, असंही राज्यपालांनी आपल्या संदेशात म्हटलं आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही नागरिकांना होलिका दहन आणि उद्याच्या धुलिवंदनानिमित्त शुभेच्छा समाजमाध्यमांवर दिलेल्या आहेत. होळीनिमित्त झाडं तोडू नये, पाण्याचा अपव्यय करू नये, तसंच धुळवड रंगपंचमी खेळताना कृत्रिम रंगांचा वापर करू नये, असं आवाहन पर्यावरणवादी संस्था संघटनांनी केलं आहे. लोकसभा निवडणुकीसाठी 45 उमेदवारांची यादी काल काँग्रेसनं जाहीर केली. अनुसूचित जातीसाठी राखीव असलेल्या रामटेक लोकसभा मतदारसंघासाठी काँग्रेस पक्षानं नागपूर जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्ष असलेल्या रश्मी बर्वे यांना उमेदवारी दिली आहे. गडचिरोली चिमूर मतदारसंघात डॉक्टर नामदेव किरसान यांच्या तर भंडारा गोंदिया मतदारसंघात डॉक्टर प्रशांत पडोळे यांच्या नावाची घोषणाही करण्यात आली आहे. ख्रिस्ती समाजाच्या पवित्र आठवड्याला आज पाम संडे या दिवसानं प्रारंभ झाला. ईस्टर संडेच्या आधी एक आठवडा आणि गुड फ्रायडे पूर्वीचा हा दिवस महत्त्वाचा मानला जातो. आज ठिकठिकाणच्या चर्चमधून विशेष प्रार्थना घेण्यात आली. वाशिम इथं सकाळी 9 वाजता ख्रिस्ती समाजाच्या नागरिकांनी नारळाच्या झावळ्या घेत चर्चमधून शांतता फेरी काढल्याचं आमच्या वार्ताहरानं कळवलं आहे. योग्य वेळी घेतलेले धोरणात्मक निर्णय आणि आर्थिक सुधारणांमुळे देश कोविड संकटातून लवकर सावरला, असं केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी म्हटलं आहे. त्या आज बंगळुरू इथं थिंकर्स फोरम या संस्थेतर्फे आयोजित एका सत्रात बोलत होत्या. जागतिक समुदायानंही भारताच्या महामारीच्या काळातल्या कामाचं कौतुक केलं असल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलं. भारतीय समभाग बाजारपेठेत परदेशी गुंतवणूकदारांनी केलेल्या गुंतवणुकीत या महिन्यात लक्षणीय वाढ दिसून आली. फेब्रुवारीत 1539 कोटी रुपयांच्या गुंतवणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय समभागात 38,000 कोटींची गुंतवणूक परदेशी गुंतवणूकदारांनी केली आहे. जागतिक बाजारातली सुधारणा आणि भारतातल्या व्यापक आर्थिक सुधारणांमुळे भारतातील संभाव्य तेजीकडे आकर्षित होत परदेशी गुंतवणूकदारांचा कल भारतात गुंतवणूक करण्याकडे असल्याचं दिसत आहे.
इंधनावरचं वाढतं अवलंबित्व आणि इंधनाची वाढती कमतरता याकडे लक्ष वेधलं जावं म्हणून मार्च महिन्याच्या शेवटच्या शनिवारी अर्थ अवर साजरा केला जातो. अर्थ अवरनिमित्त काल रात्री 8:30 ते 9:30 या वेळेत गरजेशिवाय जळणारे दिवे आणि इतर विजेवर चालणाऱ्या उपकरणांचा वापर टाळला गेला. यातून दिल्लीत 206 मेगावॅट वीज बचत झाली. दिल्लीसोबतच Mumbai, London, Los Angeles, Singapore, Dubai या सर्व ठिकाणी गरज नसलेले दिवे आणि विजेवरच्या उपकरणांचा वापर तासभर थांबवून अर्थ अवर साजरा झाला. अमरावतीवरून मेळघाट मार्गे मध्य प्रदेशात जाणाऱ्या बसच्या अपघातात एका महिलेचा मृत्यू झाला असून 40 जण जखमी झाले आहेत. ही बस एका खोल दरीत कोसळून आज हा अपघात झाला. जखमींना सेमाडोह इथल्या प्राथमिक आरोग्य केंद्रात भरती करण्यात आलं आहे. उन्हाळ्यात रुग्णालयात लागणाऱ्या आगीच्या दुर्घटना टाळण्यासाठी केंद्रीय आरोग्य मंत्रालय आणि राष्ट्रीय आपत्ती प्राधिकरणानं सर्व राज्ये आणि केंद्रशासित प्रदेशांना त्यांच्या अधिकार क्षेत्रातल्या रुग्णालयासाठी संयुक्त मार्गदर्शक सूचना दिल्या आहेत. रुग्णालयांची सर्वसमावेशक अग्निसुरक्षा ऑडिट आणि प्रत्यक्ष तपासणी करावी. धोक्याचा अलार्म, धूरशोधक यंत्र, फायर हायड्रंट्स आणि फायर लिफ्टसह अग्निरोधक यंत्रणा उपलब्ध आहे आणि ती पूर्णपणे कार्यरत आहे याची खात्री करावी, इत्यादी सूचनांचा त्यात समावेश आहे. IPL cricket स्पर्धेत आज दुपारी 3:30 वाजता राजस्थान रॉयल्सचा सामना लखनौ सुपर जायंट्सबरोबर होणार आहे. जयपूरच्या सवाई मानसिंग स्टेडियमवर हा सामना होणार आहे. राजस्थान रॉयल्सने नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करण्याचा निर्णय घेतला आहे. आज संध्याकाळी 7:30 वाजता गुजरात टायटन्स विरुद्ध मुंबई इंडियन्स हा सामना अहमदाबादमध्ये खेळवला जाणार आहे. काल कोलकात्याच्या ईडन गार्डन्स इथं संध्याकाळी झालेल्या सामन्यात कोलकाता नाईट रायडर्सनं सनरायझर्स हैदराबादचा 4 धावांनी पराभव केला. कोलकाता नाईट रायडर्सनं विजयासाठी 209 धावांचं लक्ष्य ठेवलं होतं. मात्र हैदराबादच्या संघाला 20 षटकात केवळ 204 धावाच करता आल्या. याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.